नमस्ते, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण 1 सप्टेंबर रोजी पाली येथील बल्लाळेश्वर देवस्थानच्या भक्तनिवासामधून करत आहोत. काल रात्री आपण येथे मुक्कामी थांबलो होतो व येथे 1200 रुपयात आपल्याला नॉन AC room व 1500 रुपयात AC room उपलब्ध होतात. अतिशय छान व्यवस्था आहे. तुम्ही पण कधी पालीला आलात तर येथे मुक्कामाची चांगली सोय आहे. अष्टविनायक यात्रेचा आपला आज दुसरा दिवस आहे आणि आज आपण पालीच्या महागणपतीचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. हे एकमेव मंदिर आहे जे गणपतीच्या भक्ताच्या नावावर, बल्लाळ याच्या नावावर ओळखले जाते. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात असलेले हे मंदिर भक्तांच्या श्रद्धेचे केंद्र आहे. इथे आल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला धुंडी विनायकाचं दर्शन घ्यावं लागतं. अशा पद्धतीने येथे चित्रांमधून धुंडी विनायकाची कथा सांगितलेली आहे. येथील परंपरेनुसार धुंडी विनायकाचे दर्शन घेतल्यानंतर आता आपण पुढे निघालो आहोत आणि वाटेतच आपल्याला गावाकडील या शेतकरी महिला अशा ताज्या फ्रेश भाज्या घेऊन बसलेल्या दिसतात. या दिवसात गौराई पूजन असल्यामुळे सर्वच भाज्यांना खूपच मागणी होती. बल्लाळेश्वराचे हे मंदिर रायगड जिल्ह्यातील रोह्यापासून 28 किलोमीटर अंतरावर असलेल्या पाली या गावात वसलेले आहे. या मंदिराची रचना वैशिष्ट्यपूर्ण आहे. जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा त्याची किरणे मूर्तीच्या अंगावर पडतात. या मंदिराच्या दोन्ही बाजूस दोन तलाव आहेत. त्यातील एकाचे पाणी रोजच्या पूजेसाठी वापरले जाते. स्वयंभू असलेल्या या मूर्तीचे डोळे हिऱ्यांपासून बनवलेले आहेत. गणपतीच्या अंगावर उपरणे व अंगरखा अशी वस्त्रे आहेत. पुण्यापासून बल्लाळेश्वराचं हे मंदिर 110 किलोमीटरवर आहे. पुणे लोणावळा खोपोली मार्गे बल्लाळेश्वराला जाता येते. नाना फडणवीस यांनी या लाकडी मंदिराचे दगडी मंदिरात रूपांतर केलेले आहे. दर्शन रांगेतून मंदिराकडे जाताना अशा पद्धतीने सुंदर रीतीने पालीच्या आसपासची पर्यटन स्थळे व त्यांची माहिती आपल्याला दिलेली आहे. दर्शन रांगेतून मंदिराच्या गाभाऱ्याकडे जात असताना आम्हा सर्वांचे लक्ष वेधले या मोठ्या दगडी आकाराने. बहुतेक हे पूर्वीच्या काळचं जातं असावं की ज्यामध्ये चुना गूळ एकत्र करून मंदिर बांधकामासाठी ते वापरत असतील. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करणार आहोत. या मंदिराविषयी एक आख्यायिका सांगितली जाते.
बल्लाळेश्वराची कथा ही भक्ती आणि गणरायाच्या कृपेची जिवंत साक्ष आहे. पाली गावात बल्लाळ नावाचा एक लहान मुलगा राहायचा आणि त्याची गणपतीवरील भक्ती अफाट होती. तो रोज मित्रांना सोबत घेऊन पूजा अर्चा करत असे. त्याच्या निस्सीम भक्तीमुळे संपूर्ण गाव प्रभावित होत होता. पण त्याच्या वडिलांना मात्र हे अजिबात पटत नव्हते. कर्तव्य सोडून फक्त पूजेमध्ये रमणाऱ्या मुलाची त्यांना चिंता वाटत होती. एके दिवशी पूजेनंतर बल्लाळ आणि त्याचे मित्र भक्तिरसात गुंग झाले होते. पण त्याच्या वडिलांना हे सहन झाले नाही. त्यांनी रागाच्या भरात गणपतीची पूजा उद्ध्वस्त केली व सर्व साहित्य फेकून दिले. इतकेच नव्हे तर त्यांनी बल्लाळाला एका झाडाला बांधून ठेवले आणि त्याला तिथेच सोडून दिले. अत्यंत वेदनेत असतानाही बल्लाळ गणपतीचे नामस्मरण करत राहिला. त्याच्या भक्तीने गणरायालाही अंतःकरणातून पाझर फुटला. एका साधूच्या रूपात प्रगट होऊन गणपतीने बल्लाळाला मुक्त केले, त्याला आशीर्वाद दिले आणि भक्तीचे फळ प्रदान केले. भावनिक झालेल्या बल्लाळाने गणपतीला एकच मागणी केली, तुम्ही इथेच कायम राहा, जेणेकरून प्रत्येक भक्ताला तुमची कृपा लाभेल. गणपतीने त्याची विनंती स्वीकारली आणि पालीत स्थायिक झाले. तेव्हापासून श्री गणेश बल्लाळेश्वर या नावाने पूजले जातात. ही कथा श्रद्धेचे आणि भक्तीच्या सामर्थ्याचे प्रतीक आहे. मुख्य मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी आपण जे धुंडी विनायकाचे दर्शन घेतले ना, असे मानले जाते की ही मूर्ती तोच पवित्र दगड आहे ज्याची बल्लाळ आणि त्याच्या मित्रांनी भक्तिपूर्वक पूजा अर्चा केली होती आणि म्हणूनच बल्लाळेश्वराचे दर्शन घेण्यापूर्वी धुंडी विनायकाचे दर्शन घेतात. बाप्पाचं दर्शन झाल्यानंतर मंदिराशेजारीच असलेल्या एका साऊथ इंडियन हॉटेलमध्ये आम्ही नाश्ता केला आणि त्यांच्याशी गप्पा मारल्यानंतर आम्हाला समजलं की हे कन्याकुमारीवरून इथे व्यवसायासाठी आलेले आहेत. यांच्याकडं पाहून खरंच नवल वाटतं. छोट्याशा जागेत थाटलेलं त्यांचं ते हॉटेल आणि त्यामध्ये मिळणारे साऊथ इंडियन पदार्थ, पण त्यांच्या हाताला अप्रतिम चव आहे. सर्वच पदार्थ अतिशय उत्तम बनवले होते त्यांनी. तुम्ही कधी इकडे आलात तर मंदिराजवळ असलेल्या या अण्णांच्या छोट्याशा हॉटेलला नक्की भेट द्या व इथे साऊथ इंडियन पदार्थ ट्राय करा. खूप छान चव होती त्यांची. भरपेट असा नाश्ता करून आता सकाळच्या वेळी आपण पालीमधून निघालेलो आहोत. समोर आपल्याला दिसतोय तो सुधागड आहे आणि हा अतिशय प्रसिद्ध असा किल्ला आहे. खूप सारे ट्रेकर्स येथे ट्रेकसाठी येतात.
सध्या हा संपूर्ण परिसर हिरवाईने नटलेला आहे. गडही तुम्हाला अगदी हिरवागार दिसत असेल. आकाशामध्ये ढग दाटून आलेत. मधून मधून थोडा थोडा पाऊस पण होतोय. हिरवीगार वनराई आणि त्यामधून जाणारा हा सुंदर रस्ता. खोपोली, लोणावळा, पुणे मार्गे आपण आता लेण्याद्रीकडे जाण्यासाठी निघालेलो आहोत. मध्येच खोपोली येथे इमॅजिका सेंटर आहे की जिथे खूप मोठ्या प्रमाणावर पुणे आणि मुंबई या शहरांमधून लोक येतात. इथे खूप मोठे थीम पार्क आहे, तसेच मोठे वॉटर पार्कसुद्धा उपलब्ध आहे. एक दिवसाचे तिकीट इथे 1500 रुपये आहे व फक्त थीम पार्क पाहण्यासाठी आपल्याला पूर्ण एक दिवस लागतो. म्हणून इमॅजिका सेंटरला यायचे असेल तर त्यासाठी वेगळा वेळ द्यावा लागेल. आता आपण लोणावळ्यातून पुढे लोणावळ्याची प्रसिद्ध असलेली मगनलालची चिक्की न घेता जाऊच शकत नाही. लोणावळ्याला आलो म्हणजे चिक्की तर घ्यायलाच हवी ना. इथे प्रत्येक दुकानावर मगनलाल चिक्की असं लिहिलेलं होतं. काही ठिकाणी ओरिजिनल मगनलाल चिक्की असं लिहिलेलं होतं. आता नेमकी कोणती ओरिजिनल आहे सांगता येत नाही, पण चला इथून आपण चिक्की खरेदी करून आता पुढील प्रवासाला सुरुवात करणार आहोत. आता आपण पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामध्ये असलेल्या लेण्याद्री येथील गिरिजात्मजाचे दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका जवळपास सर्व बाजूंनी सह्याद्रीच्या डोंगर रांगांनी वेढलेला आहे. अष्टविनायकांपैकी एक असलेल्या गिरिजात्मज लेण्याद्री गणपतीसाठी हे ठिकाण प्रसिद्ध आहे. गिरिजात्मकाचे दर्शन घेण्यासाठी आपल्याला 307 पायऱ्या चढाव्या लागतात. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे पूर्ण देऊळ एका अखंड दगडापासून बनलेले आहे व हे सध्या पुरातत्व विभागाच्या ताब्यात आहे. त्यामुळे आपल्याला इथे प्रति व्यक्ती 25 रुपये तिकीट काढावे लागते आणि एवढ्या पायऱ्या जर चढणे शक्य नसेल तर इथे पालखी डोलीची सुद्धा व्यवस्था आहे. 1500 रुपये त्यासाठी आपल्याकडून आकारले जातात. पायऱ्या चढायला सुरुवात केली की एका बाजूला दगडावर अशा पद्धतीने आपल्याला सर्व या लेण्यांची माहिती इथे तीनही भाषांमध्ये दिलेली आहे. हे देवस्थान लेण्यांमध्ये आहे म्हणून याला लेण्याद्री असे नाव पडले. असा समज आहे की पार्वतीने ज्या गुहेत तपश्चर्या केली त्याच गुहेमध्ये कुणा गणेश भक्ताने गणपतीची ही मूर्ती कोरली आहे.
गणेश पुराणानुसार देवी सतीने पार्वतीचा अवतार घेऊन गणेशाला जन्म देण्याची इच्छा व्यक्त केली. त्यासाठी तिने लेण्याद्री पर्वतावर अतिशय घोर तप केले. भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी देवी पार्वतीने स्वतःच्या अंगाच्या मळापासून मूर्ती बनवली. गणपतीने या मूर्तीमध्ये प्रवेश केला आणि तिच्यासमोर बालक म्हणून प्रविष्ट झाला. असे म्हणतात की गिरिजात्मक या अवतारात गणपती लेण्याद्रीवर 15 वर्ष राहिला. या अवतारात त्याने अनेक दैत्यांचा संहार केला. गिरिजात्मजाचे हे मंदिर उंच डोंगरावर लेण्यांमध्ये कोरलेले आहे. त्यामुळे इथे चढून जाताना पायऱ्यांमुळे आपल्याला चांगलाच दम लागतो. मस्त पावसाळी वातावरण आहे, हिरवेगार डोंगर आहेत आणि थंडगार वारा वाहतोय. त्यामुळे आपण अगदी रमत गमत छान या पायऱ्या चढून जाणार आहोत. पावसामुळे डोंगराला अशा पद्धतीने पाण्याचे छोटे छोटे झरे वाहत आहेत आणि या वाहणाऱ्या पाण्यामध्ये आपल्याला दिसला हा प्राणी, ज्याचं नाव आहे खेकडा. पायऱ्या चढून वर आल्यानंतर आपल्याला संपूर्ण लेण्यांचा समूह दिसतो. एकूण 18 लेण्या आहेत आणि येथूनच आपल्याला जुन्नर शहराचे सुंदर असे दृश्य दिसते. या 18 लेण्यांच्या समूहामध्ये 8व्या गुहेत गणेशाचं मंदिर आहे आणि यामुळेच या संपूर्ण लेण्यांना गणेश लेणी असे सुद्धा संबोधले जाते. हे मंदिर पूर्णपणे दगडात कोरून बनवले गेले असल्यामुळे येथे प्रदक्षिणा करता येत नाही. मंदिरासमोर पाण्याचे 2 कुंड आहेत. असे मानले जाते की पांडवांनी या गुहा त्यांच्या वनवास काळात घडविल्या आहेत. लेण्याद्रीच्या या गिरिजात्मकाचे दर्शन घेण्यासाठी जात असताना आपल्याला गर्भगृहात जाण्यापूर्वी अशा पद्धतीने काही पायऱ्या चढाव्या लागतात. आता आपण मंदिराच्या गर्भगृहामध्ये प्रवेश करणार आहोत. मंदिराचे गर्भगृह इतर हिंदू मंदिरांसारखे नाहीये, तर अतिशय साधं असं आहे. ही एक गुहा आहे व स्वच्छ आणि नीटनेटकी आहे. इथे आतल्या बाजूला छोट्या छोट्या 18 खोल्या आहेत व गुहेच्या आतील वातावरण अतिशय थंड आहे. येथील गणेशाच्या मूर्तीची सोंड डावीकडे आहे. मूर्तीच्या डाव्या आणि उजव्या बाजूला हनुमान आणि शिवशंकर आहेत. मूर्तीची नाभी आणि कपाळ हिरेजडित आहे. दर्शन झाल्यानंतर येथील सभा मंडपात आपण निवांत बसू शकतो.
गुहेच्या आतल्या बाजूला छोट्या छोट्या 18 खोल्या आहेत व त्या पूर्वीच्या काळी यात्रेकरूंना ध्यान करण्यासाठी वापरल्या जात असाव्यात. आता मात्र या सर्व बंद आहेत. लेण्याद्रीच्या या लेण्यांच्या समूहामध्ये वानरांचा अगदी मुक्त वावर आहे आणि आपल्याकडील वस्तू ते ओढून सुद्धा घेऊन जातात. मंदिराच्या समोर उभे राहून पुढील दृश्य पाहणे ही एक पर्वणीच आहे. डोंगरामध्ये कोरलेला हा लेण्यांचा समूह आणि त्यामध्ये असलेलं हे गिरिजात्मजाचं सुंदर असं मंदिर. मंदिर पाहून खाली आल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने बौद्ध लेण्यांचा समूह लागतो. ही सर्व लेणी सुद्धा अत्यंत पाहण्यालायक आहेत. जुन्नरमध्ये भारतातील सर्वात मोठा बुद्ध लेणी समूह असून तिथे झालेले कोरीव कामांची संख्या 325 आहे. यात चैत्यगृह, विहार, पोढी व लेणी आहेत. यातील प्रमुख बुद्ध लेणी समूह म्हणजे लेण्याद्री बुद्ध लेणी. येथील विहारात मध्यभागी प्रशस्त मंडप असून तीन बाजूला वेगवेगळ्या आकाराचे शयनकक्ष आहेत. येथील डोंगरावरून पावसाळ्यामध्ये धबधब्याच्या रूपाने पाणी खाली पडते. येथे आजही वानरांचा अगदी मुक्त वावर आहे. खूप मोठ्या प्रमाणावर येथे वानरांचा जथा आहे. पायऱ्या चढताना व उतरताना आपल्याला अत्यंत काळजीपूर्वक चढावे लागते. नजर हटी दुर्घटना घटी, जरा लक्ष इकडे इकडे झाले की आपल्या हातातील वस्तू गायब. संध्याकाळी आम्ही छान अशा उकडीच्या मोदकांचा आस्वाद घेतला व त्यानंतर आता आपण जवळच असलेल्या ओझरच्या विघ्नेश्वराचे दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. अष्टविनायकांपैकी सर्वात श्रीमंत देवस्थान म्हणून ओझरच्या विघ्नेश्वराची ख्याती आहे. पुणे नाशिक रस्त्यावर जुन्नर तालुक्यातील हे देवस्थान नारायणगावपासून 8 किलोमीटर अंतरावर कुकडी नदीच्या काठावर वसलेले आहे. अत्यंत सुंदर अशी भक्तनिवास येथे आपल्याला उपलब्ध होतात. 1785 मध्ये बाजीराव पेशव्यांचे भाऊ चिमाजी अप्पा यांनी हे देवळ बांधून त्यावर सोनेरी कळस चढविला. विघ्नहराच्या मंदिराच्या पुढे 20 फूट लांब सभागृह असून आतील गाभारा 10 बाय 10 फुटांचा आहे. मंदिराच्या कडेने मजबूत संरक्षक भिंत आहे. येथील पूर्वाभिमुख मूर्तीच्या कपाळावर, नाभीवर हिरे आहेत. आता सध्या भाद्रपद उत्सव चालू असल्यामुळे संपूर्ण मंदिराला सुंदर अशी विद्युत रोषणाई केलेली आहे.
येथे सुद्धा भाद्रपद उत्सवांची सुरुवात द्वार यात्रेने होते. या मंदिराविषयी एक आख्यायिका सांगितली जाते. राजा अभिनंदनने त्रिलोकाधीश होण्यासाठी यज्ञ सुरू केला. यामुळे भयभीत झालेल्या इंद्राने या यज्ञात विघ्न आणण्यासाठी विघ्नासूर राक्षसाची उत्पत्ती केली व त्याला यज्ञात विघ्न आणण्यास सांगितले. त्याने एक पायरी पुढे जाऊन सर्वच यज्ञांमध्ये विघ्न आणायला सुरुवात केली. यामुळे ऋषीमुनींनी विघ्नासुराचा बंदोबस्त करण्याची गणपतीला विनंती केली. गणपतीने पराभव केल्यानंतर विघ्नासूर गणपतीला शरण गेला. गणपतीने त्याला जिथे माझी पूजा केली जाते तिथे न येण्याच्या अटीवर सोडून दिले. विघ्नासुराने गणपतीला विनंती केली की तुमचे नाव घेण्याआधी माझे नाव भक्तगणांनी घ्यावे व तुम्ही इथेच वास्तव्य करावे. विघ्नासुराची ही विनंती गणपतीने मान्य केली व तो या ठिकाणी विघ्नहर या नावाने वास्तव्य करू लागला. यानंतर आम्ही रांजणगाव या ठिकाणी जाऊन पुन्हा एकदा महागणपतीचे दर्शन घेतले व अशा रीतीने आमची यावर्षीची अष्टविनायक यात्रा पूर्ण झाली. तुम्हाला आमची यात्रा कशी वाटली?